हाय मित्रांनो, kokani.manish YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजच्या दिवसातली ही पावसाची जोरदार वादळी वाऱ्यासह आलेली मोठी सर. त्यानंतर पाऊस काय आज आला नाही, दुपारनंतर कडक ऊन पडलं. काल तर मुसळधारच होता, रात्रीसुद्धा होता, पण आज सकाळीही जोरदार खूप वाऱ्याबरोबर जोरदार एकदम सर आली. वाटलं होतं की थांबणारच नाही, पण आजच्या दिवसाची ही शेवटची सर. त्यानंतर पाऊस अजिबात हलकासुद्धा पडलेला नाही. बघा केवढी जोरदार सर आली होती ती वादळी वाऱ्यासह. काय बाहेर दिसतच नव्हतं, एकदम जोरदार वादळी वाऱ्यासह अचानक सर आली मित्रांनो. तर मित्रांनो बघितलं केवढी मोठी सर आली होती, आता थांबलाय.
हाय मित्रांनो, kokani.manish YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. संध्याकाळचे आता चार वाजलेत, कडक ऊन पडले. सकाळपर्यंत जोरदार पाऊस होता. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे प्रमाणे सुरुवातीला जो दाखवली सर पावसाची, वादळी पाऊस आज होता. काल तर खूप दिवसभर रात्रभर होताच, तर आता दुपारनंतर ऊन पडायला लागलं आहे. पण आता आपण जात आहोत वांगी किती मोठी झाली आहेत ती बघायला. तर चला आपण वांगी किती मोठी झाली आहेत ती तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये दाखवतो आणि काकड्याही किती धरल्यात त्या दाखवतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हा आमच्या घरासमोरचा काकडीचा वेल. आता काकड्या धरायला लागल्यात, पण पाखरं वगैरे खातात, त्याच्यामुळे ह्या अशा पिशव्या लावून ठेवल्यात, त्याच्यामुळं खायत नाहीत. नाहीतर जेवढ्या धरल्या होत्या तेवढ्या लहान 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 पाखरांनी किंवा रात्री कोण यायचं काय माहीत नाही, खाऊन टाकायचं पुरं. त्याच्यामुळे ह्या पिशव्या लावून टाकल्यात. तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, ह्या बघू शकता, आता लहान लहान छोट्या छोट्या धरायला लागलेत. पाऊस कमी झाला असता की मित्रांनो सगळ्याबरोबर काकड्या दोडके वगैरे बरोबर धरले असते. हे बघा, छोट्या छोट्या काकड्या धरतायत अजून. हे बघा, फुलातून आत्ताशा बाहेर येत आहेत, बघू शकता. हे बघा, एक पडवळ आत्ता धरलंय पुऱ्या पावसाळ्यात मित्रांनो. हे पहिलंच पडवळ या वेलावरती लागलंय पडवळीच्या. हे बघा, दोडके वगैरे धरलेत. हे बघा, दोडके वगैरे आता धरायला लागलेत, पाऊस कमी झालाय म्हणून. हे बघा, बघू शकता. हे बघा, दोडके लांब लांब चांगले दोडके धरतायत. हे बघा, इकडे सुद्धा काकड्या बघा, फुलं वगैरे किती येत आहेत बघा. आता धरतील असं वाटतंय. हे बघा, पिशव्या लावून ठेवल्यात काकड्यांना, काही पाखरं खाऊन टाकतात म्हणून. हे बघा किती लांब झाल्या त्या दोन काकड्या, बघू शकता.
मस्तपैकी.
तर मित्रांनो आता आपण चाललो आहोत वांगी बघायला. मागच्या माझ्या व्हिडिओमध्ये दोन चार दिवसाच्या बघितलाच असाल, तेव्हा लहान लहान तोडं वगैरे पडत होती, फुलातनं वगैरे बाहेर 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 वांगी होती, तेव्हा छोटी छोटी होती, पण आता चांगली लांब झाली आहेत. काही वेळेला एक दोन दिवसापूर्वी आम्ही भाजीला सुद्धा आणलेत. तर तुम्हाला आता दाखवत होते केवढी मोठी झाली. तर चला तिकडे जाऊन भेटूयात.
तर मित्रांनो आता आपण वांग्याच्या रोपाजवळ आलो आहे आणि तुम्ही म्हणाल कुठं दिसत आहेत वांगी, थांबा मित्रांनो, इकडून नाही थोडीशीच दिसत आहेत, त्या बाजूला मित्रांनो तुम्हाला दाखवतो किती आलेत ती. आपण आता त्या साईडला जा जाऊया, मग तुम्हाला कळेल. हे बघा मित्रांनो, हे आमचं वांग्याचं रोप आहे, बघू शकता एकदम दोन वर्षाचं जुनं झालेलं रोप आहे आणि एका फाट्यालाच किती धरले आहेत बघू शकता. लांब लचक कशी अस्सल लांब कोकणी वांगी म्हणू शकता. बघा कसली धरली आहेत जबरदस्त. अजून चांगली जून नाही झाली आहेत, बघा किती लांब आहेत. जून झाल्यानंतर बघू शकता एक एक कसला लांब वांग होईल ते. हे बघा दोन जातीची वांगी दिसतात, एक जांभळ्या कलरसारखी आहेत आणि एक थोडीफार व्हाईट कलरसारखी आहेत. हे बघा कसलं एक एक लांब वांग आहे ते जबरदस्त. हे बघा इकडे खालती सुद्धा बघा कशी धरलेत. हे बघा बघू शकता मित्रांनो, एकदम कडक वांगी धरली. असली दोन चार वांग वांगी काढली आपण तर नक्कीच दोघा चौघासनी पुरून जातील. हे पपई इकडे धरलेले बघा. हे बघा हे आमचं जुनं वांग्याचं झाड आहे. हा इथे एक दोडका लागलाय मित्रांनो, बघू शकता. हा बघा, ही बघा वांगी मित्रांनो, हे बघा कशी जून होत आहेत आता वांगी, भाजीसाठी काढायला पाहिजेत. ही मित्रांनो मी भाजीसाठी काढलेत. आम्हाला चार पाच जणांना चार पाच वांगी ही पुष्कळ झाली. हा इकडे आपला भोपळ्याचा वेल आहे, एक भोपळा लागला आहे मित्रांनो, बघू शकता. तुम्हाला झूम करून दाखवतो. हा बघा बऱ्यापैकी मोठा झाला आहे, बघू शकता केवढा मोठा भोपळा आहे तो.
पाऊस मित्रांनो दोन तीन दिवस कोकणात खूप लागणार असं सांगितलं होतं, पण आज दुपारनंतर कमी झाला आहे. कडक एकदम ऊन पडलं आणि हवा सुटली, अजिबात काय ढगाळ वातावरणसुद्धा नॉर्मल असं आहे, जास्त काही नाही. आणि पाऊस जाऊन देस, त्याच्याशिवाय आळ्या वारवेला सुद्धा जोर नाही लागणार. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. मागच्या व्हिडिओसारखंच या चॅनलला सुद्धा चांगले व्ह्यूज येऊन देत, तर प्लीज आपल्या चॅ चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत.